हे का नाही? असं असं. बरं, आईस्क्रीमचा गोडवा आणि गारवा खाईपर्यंत आमच्या तात्या साहेबांच्या मुखातून एक सुंदर असं गीत.
Without mic.
Without mic. खरा तो आवाज आपल्याला समजेल, पण लवकर या जरा.
तेच राहिले आणि तू राहिले.
1, 2, 3 and start.
राहू दे, राहू दे, राहू दे. हा. राहू दे, इकडे. इकडे.
असं असू द्या.
बस सगळे. ए, तू इथं बस. तू तिथे बस.
बरं हा. बरं, एकदा ऐका.
गाणं गायचंय.
अरे, तुमचंच लग्न ठरवाय आलोय. ए, तुला पसंत आहे ना? पसंत आहे का? हा, ठीक आहे. मिस्त्रीने होकार ठरवलेला आहे.
हा, बोला एक गाणं.
1, 2, 3 and start.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, भाव सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, भक्तासाठी केला उभा हा संसार, भांडाराचे दार तुझ्या हाती, नरा दिले कर करणी देवाची, माया जोडण्याची भक्ती ठेवी, माया जोडण्याची भक्ती ठेवी.
आहा.
अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला. उजेड अंधार देवाचे हे रूप, त्याचे मनी पाप ठेवू नये, कोंडले हे पाणी वाट द्या मोकळी, विश्वासा तुम्हाली होई भक्ता, विश्वासा तुम्हाली होई भक्ता.
अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, भाव सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला. गरीब श्रीमंत त्याची तुला खंत, गरीबाचा संत भक्त तोची, सेवा धर्म सारा करावा मुकाट, मागे कटकट ठेवू नये, मागे कटकट ठेवू नये. अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला, बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊनी कोंडला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय विठ्ठल.
खूप छान, खूप छान.
चला,
thank you. समारोप एक.
चला, जायचंय.
अरे.